पंढरपूरच्या श्री विठ्ठल-रुक्मिणी मंदिरात दोन हजार सव्वीसचा शाही विवाह सोहळा वसंत पंचमीनिमित्त तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरा केला जाणार आहे.
पंढरपूरच्या श्री विठ्ठल-रुक्मिणी मंदिरात दोन हजार सव्वीसचा शाही विवाह सोहळा वसंत पंचमीनिमित्त शुक्रवारी तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटेच्या शुभमुहूर्तावर साजरा केला जाणार आहे. रुक्मिणी स्वयंवर माघ शुद्ध एक ते पाच अर्थात एकोणीस ते बावीस जानेवारी या कालावधीत होणाऱ्या या विवाह सोहळ्याची तयारी मंदिर समितीनं सुरू केली असून एकोणीस ते बावीस जानेवारी दरम्यान रुक्मिणी स्वयंवर कथा आयोजित केली आहे. तेवीस जानेवारी रोजी विठ्ठल रुक्मिणी मातेची विधिवत पूजा, विवाहविधी आणि गुलालाची उधळण केली जाणार आहे. हजारो भक्तांच्या उपस्थितीत तांदूळ आणि फुलांच्या वर्षावात हा मंगल सोहळा पार पडणार आहे. परंपरेनुसार वसंत पंचमीच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतो. त्यासाठी मंदिर समितीनं जय्यत तयारी केली आहे.